नमस्कार, मी आशिष गोलतकर, तुमचा EXIM news source, आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या ग्लोबल भरारी एक्झिम न्यूजमध्ये. आज आहे तीस सप्टेंबर आणि आपण आज बघणार आहोत नेहमीप्रमाणेच मुख्य एक्झिम बातम्या, झटपट आणि महत्त्वाच्या अपडेट्स, आजची एक्झिम टीप आणि एक खास एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रॉडक्ट. सुरुवात करूया आजच्या मुख्य बातमीपासून. रुपया जवळपास रेकॉर्ड निच्चतम स्तरावर. रुपया आज डॉलरच्या तुलनेत रुपये अठ्ठ्याऐंशी पूर्णांक शहात्तर इतका घसरला, ज्यामुळे तो जवळपास त्याच्या सर्वात खालच्या पातळीवर पोहोचलाय. विदेशी पोर्टफोलिओ बाहेर पडणे व आयातदारांची डॉलरची मागणी ही दोन मुख्य कारण असल्याचं दिसतंय. आरबीआय काही वेळा बाजारात हस्तक्षेप करत आहे, परंतु तरीही चलनावर दबाव कायम आहे. एक्सपोर्टर्ससाठी हा एक नकारात्मक संदेश आहे. त्यांच्या होणाऱ्या नफ्यावर याचा परिणाम होऊ शकतो. इम्पोर्टर्ससाठी सध्याच्या दरावर व्यवहार केल्यास खर्च कमी होऊ शकतो. भारत E F T A म्हणजेच फ्री trade agreement एक ऑक्टोबर म्हणजे उद्यापासून लागू. भारताचा E F T A Switzerland, Norway, Iceland आणि लिख्टेनस्टाईन सह करार एक ऑक्टोबरपासून लागू होत आहे, ज्यामुळे युरोपियन बाजारपेठेत ट्रेड सुविधा वाढणार आहेत. हा भारताचा युरोपसह पहिलाच स्पेशल ट्रेड पॅक्ट आहे, ज्यामुळे टॅरिफ कमी होण्याची शक्यता असून भारतीय उत्पादनांना युरोपमध्ये स्पर्धात्मक ॲडव्हान्टेज मिळेल. एक्सपोर्टर्सनी तयारी लगेच सुरू करायला हवी. सर्व नियम फॉलो करा, सर्टिफिकेशन व logistics रेडीनेस ठेवा. हा करार भारताच्या ट्रेड डायव्हर्सिफिकेशन धोरणास पूरक ठरू शकतो. Logistics data bank two point O सुरू, ट्रॅकिंग सुस्पष्ट. नवीन logistics data bank two point O प्रणाली लॉन्च करण्यात आली आहे, ज्यात कंटेनर्स आणि ट्रॅक्सचे रिअल टाइम ट्रॅकिंग उपलब्ध होणार आहेत. या प्रणालीमुळे एक्सपोर्ट logistics प्रक्रियेत पारदर्शकता वाढेल. एक्सपोर्टर्स आणि फ्रेट फॉरवर्डर्स यांना प्लॅनिंग व डिलिव्हरी डिलेज कमी करता येतील. या डेटा दृष्टिकोनातून डिसिजन मेकिंग अधिक चांगल्या प्रकारे करता येईल.
U P international trade show, विदेशी खरेदीदारांची मोठी उपस्थिती. नॉयडामधील तिसरा U P international trade show U P I T S मध्ये पाचशे वीसहून अधिक विदेशी प्रतिनिधींनी सहभाग नोंदविला. त्यात Latin America, Egypt, South Africa यासारख्या बाजारातील बायर्सनी टेक्स्टाईल, हँडीक्राफ्ट्स आणि इंजिनिअरिंग गुड्स यांच्या ऑर्डर दिल्या. दोनशे पन्नासहून अधिक एम ओ you sine झाले आहेत आणि एकशे वीस कोटीहून अधिक व्यवहार झाले आहेत. एक्सपोर्टर्ससाठी हा चांगला प्लॅटफॉर्म आहे नवे कॉन्टॅक्ट्स आणि बाजारपेठ निर्माण करण्यासाठी. आणि आता बघूया आजच्या झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या. मूडीजने भारताची sovereign rating B A A three ठेवून आउटलुक स्टेबल ठेवली. भारत विविध देशांसोबत फ्री trade agreement चर्चा करत आहे, ज्यामध्ये U S, New Zealand, Oman, E U यांचा समावेश आहे. ॲपलच्या आयफोन सप्लाय चेनमध्ये भारतातील अनेक कंपन्या समाविष्ट झाल्या आहेत. आणि आता आजची एक्झिम टीप: सप्लाय चेनमध्ये ट्रान्सपरन्सी ठेवा. ट्रान्झिट डिलेज, क्वालिटी इश्यूज कमी करण्यासाठी भागीदारांशी डेटा शेअरिंग आणि रिलायबल logistics ने काम करा. आणि आता माहिती घेऊया आजच्या एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्टबद्दल, जे आहे कॉफी. भारत जगातल्या कॉफी निर्यातदार देशांमध्ये सातव्या क्रमांकावर आहे. इथे प्रामुख्याने अरेबिका आणि रोबुस्टा या दोन जातींची लागवड केली जाते. कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू ही राज्य मिळून जवळपास नव्वद टक्क्याहून अधिक जास्त कॉफीचे उत्पादन देतात. फक्त दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षात भारतातून साधारणपणे चार लाख टन कॉफी बाहेर गेली, ज्याची किंमत अंदाजे एक अब्ज अमेरिकन डॉलर्स एवढी आहे. भारतीय कॉफीची मागणी सर्वाधिक युरोपियन युनियन, त्यानंतर अमेरिका, रशिया आणि गल्फ देशांमध्ये आहे. युरोपियन युनियनचा भारताकडून होणाऱ्या कॉफी निर्यातीत जवळपास पन्नास टक्के हिस्सा आहे. कॉफी एक्सपोर्ट करताना क्वालिटी कन्सिस्टन्सी, इंटरनॅशनल सर्टिफिकेशन आणि व्हॅल्यू ॲडिशन्स महत्त्वाचे आहेत. इन्स्टंट कॉफी, रोस्टेड ब्लेंड्स आणि स्पेशालिटी कॉफी सेगमेंट्समध्ये भारताने मोठी प्रगती केली आहे. प्रीमियम packaging आणि ब्रँडिंग करून भारतीय एक्सपोर्टर्स आपल्या उत्पादनाला अजून वेगळी व्हॅल्यू देत आहेत. एक्सपोर्टर्ससाठी काही टिप्स: सस्टेनेबल आणि ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन घेतल्यास प्रीमियम बाजारपेठा मिळवता येतील. स्मॉल स्केल एक्सपोर्टर्सनी European niche buyers, speciality cafes, organic chains यांना टार्गेट करावं. सप्लाय चेन ट्रान्सपरन्सी व रोस्टिंग आणि ब्लेंडिंग फॅसिलिटीजवर गुंतवणूक केल्यास हाय मार्जिन कॉन्ट्रॅक्ट्स मिळू शकतात. आणि आता बघूया एक छोटा व्हिडिओ कॉफीबद्दल.
कॉफी एक असा सुगंध जो सकाळी डोळे उघडण्यापूर्वीच मनाला जागं करतो. भारत जगभरात प्रीमियम क्वालिटी अरेबिका आणि रोबस्टा या दोन व्हरायटीजसाठी ओळखला जातो. कर्नाटका, केरला आणि तामिळनाडू ही प्रमुख कॉफी उत्पादक राज्य आहेत. दोन हजार चोवीसमध्ये भारताने तब्बल चार लाख टन कॉफी निर्यात केली, ज्याची किंमत होती जवळपास एक अब्ज अमेरिकन डॉलर्स. कॉफीच्या मुख्य बाजारपेठा आहेत इटली, जर्मनी, बेल्जियम आणि यू एस ए. म्हणजेच युरोपियन कॅफे कल्चरपासून अमेरिकन इन्स्टंट कॉफीपर्यंत इंडियन कॉफीने आपली छाप सर्वत्र सोडली आहे. एक्सपोर्टर्सनी काही गोष्टी समजून घ्यायला हव्यात. ग्रीन बीन्स व्यतिरिक्त रोस्टेड आणि इन्स्टंट कॉफीवर फोकस ठेवा. व्हॅल्यू ॲडिशनने प्रीमियम बायर्स मिळतात. युरोपला विशेषतः फेअर ट्रेड सर्टिफिकेशन महत्त्वाचं असतं. बायरला एथिकल सोर्सिंग हवी असते. तर मित्रांनो, कॉफी हे फक्त पेय नाही, तर india चा ग्लोबल अरोमा आहे. Are you ready to brew your export success with Indian coffee?
आता पुन्हा एकदा आढावा घेऊया आजच्या बातम्यांचा. रुपया जवळपास रेकॉर्ड खालच्या स्तरावर. भारत ई एफ टी ए करार उद्यापासून लागू होणार. Logistics data bank two point O प्रणाली launch. U P I T S trade शोमध्ये आंतरराष्ट्रीय सहभाग. झटपट अपडेट्समध्ये आपण पाहिलं, भारताची मुडी रेटिंग स्थिर, अनेक देशांशी F T ए टॉक सुरू आणि ॲपल सप्लाय चेनमध्ये भारतीय कंपन्यांचा सहभाग. आजची EXIM tip, supply chain transparency आणि एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्टमध्ये माहिती घेतली आपण कॉफीबद्दल. तर या होत्या आजच्या ग्लोबल भरारी exim updates. तुम्हाला जर उपयोगी वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या इतर मित्रांबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. आपण आता भेटू उद्या संध्याकाळी साडेसात वाजता. मी आशिष गोलतकर आता तुमची रजा घेतो. धन्यवाद, नमस्कार.